नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला कोथिंबीरची भजी बनवून दाखवते. माझ्याकडे भरपूर अशी शिल्लक राहिली होती कोथिंबीर, त्यामुळे त्याचा काहीतरी फायदा म्हणून भजी बनवते इथे. आणि कोथिंबीरच्या वड्या वगैरे आपण तर नेहमीच करतो. झटपट होणारे हे भजे बघा करून. आता या ठिकाणी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहे मी. तर बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे मी अशा प्रकारे. आणि कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. बारीक चिरलेला कांदा एक घेतला, 4 ते 5 अशा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तिखटानुसार हिरवी मिरची आहे बारीक चिरून घेतली. धने जिरे पावडर 1 चमचा घेतलेला आहे मी. हळद टाकते मी थोडीशी आणि 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा थोडासा ओवा टाकते, अर्धा चमच्याला थोडासा कमीच आहे. आणि खाण्याचा सोडा वापरते मी. आणि त्यानंतर लागेल तसं बेसन टाकायचं आहे. अगोदर पाणी काही टाकणार नाही आहे मी. आता हे छान एकत्र करून घेते मी. बेसन लागेल, परत एक वेळेस टाकते मी बेसन. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकते, 2 ते 3 चमचे पाणी. आणि इथे पाहू शकता किती छान बेटर तयार आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे साईडला ठेवते मी. आणि या ठिकाणी 1.5 वाटी बेसन लागलेलं आहे मला. वाटीचं प्रमाण हे प्रत्येकाचं वेगळं असतं, त्यानुसार बेसन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. आणि तुम्हाला यामध्ये हिंग टाकायचं असेल तर टाकू शकता, थोडंसं, मी नाही टाकत, आवडत असेल तर टाका. आता या ठिकाणी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपला जास्त कडकडीत करून घ्यायचं नाही. आता या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे, तेलाची वाफ लागते हाताला. आता हे भजे टाकून घेते मी. गॅस मिडियमला ठेवायचा आहे. लहान मोठ्या आकाराची टाकून घ्या आणि लगेच हलवायचे नाही भजे, आपोआप असे वर येतात. आता टर्न करून घेते मी आणि आपोआप हे मोकळे झाले बघा. आणि भजी तळताना गॅस मोठा ठेवायचा नाही, मिडियमला असू द्यायचा. आणि ब्राऊन कलर येईपर्यंत असे तळून घ्यायचे. हे बघा, असा आवाज आला पाहिजे. आणि ही भजी जेवणामध्ये मस्त आहे. वडी करण्यापेक्षा भरपूर वेळ लागतो कोथिंबीर वडी बनवण्यासाठी, पण ही भजी नक्की करून बघा. आता हे पूर्ण करून घेते मी.
आता इथे पाहू शकता पूर्ण तळून घेतलेले आहे आणि किती छान आवाज येतोय बघा, कुरकुरीत असे आणि मस्त अशा प्रकारे जेवणामध्ये किंवा सायंकाळी चहासोबत खायला मस्त आहे ती भजी. नक्की करून बघा. आवडली असेल रेसिपी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.